प्रसिद्धीसाठी इव्हेंट केले जातात, जिथं खोके तिथं हाके असा प्रकार गेल्या पंधरा महिन्यापासून चालू आहे.
राष्ट्रवादी अजित पवार पक्षातील नेते व ओबीसी चळवळीतील नेते सतीश कुळाल यांनी ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंवर गंभीर आरोप केले आहेत. जिथे खोके तिथे हाके अशी उपमा त्यांनी हाके यांना दिली आहे. वडीगोद्री येथील आंदोलनात सतीश कुळाल यांनी मोठी भूमिका बजावली होती. त्या आंदोलनात हाकेसोबत जवळपास पंधरा सहकारी होते, मात्र सध्या एकही सहकारी हाकेसोबत नाही. वडीगोद्री आंदोलनापासून आजतागायत लक्ष्मण हाके यांनी राज्य सरकारला धनगर समाजासाठी किंवा ओबीसीसाठी एक निवेदन दिले नाही. फक्त आणि फक्त आर्थिक फायद्यासाठी लक्ष्मण हाके काम करतात असा गंभीर आरोप धनगर नेते सतीश कुळाल यांनी केला आहे. भाजप आमदार गोपीचंद पडळकर आणि लक्ष्मण हाके यांनी धनगर समाजासाठी एक मोर्चा काढावा, त्यामध्ये मी स्वतः एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून सहभागी होतो असे ओपन चॅलेंज.
ज्या पद्धतीने आम्ही ज्या अपेक्षेनं काम उभारलं होतं ते गेल्या पंधरा महिन्यामध्ये मी आणि ते सोबत नाहीये, परंतु ज्या पद्धतीनं आंदोलन केलं गेलं त्या आंदोलनाची दिशा पूर्ण पोल ठरलेली आहे आणि मग त्या आंदोलनातून आउटपुट काही निघालं नाही. शासन प्रशासन दरबारी गेल्या पंधरा महिन्यामध्ये लक्ष्मण हाकेंनी एकही निवेदन दिलेलं नाही. फक्त प्रसिद्धीसाठी इव्हेंट केले जातात, जिथं खोके तिथं हाके असा प्रकार गेल्या पंधरा महिन्यापासून चालू आहे. आणि माझं त्यांना जाहीर आव्हान आहे की तुमची एवढी अवकात नाही का या राज्याच्या मंत्र्यांबरोबर किंवा का ओबीसी मंत्री असतील यांच्या टेबलला जाऊन तुम्ही संविधानिक पद्धतीनं जे ओबीसी मायक्रो घटक आहेत त्यांचे प्रश्न तुम्ही लेखी निवेदनातून तुम्ही काय तुमचे सहकारी चळवळीतले घेऊन तिथं जाऊन मांडले पाहिजेत आणि ते मांडून तुम्ही बजेटमध्ये तरतूद करून ते सर्वसामान्यपर्यंत पोहोचवले पाहिजेत. हे सरकारचे जावई असल्यागत कुठून तरी अल्टिमेटम देत आहेत, मला हे द्या मला ते द्या. त्यांच्या कालच्या बोलण्यातून जे दिसून आलं ते की परवा गोव्याला जे ओबीसीचं महाअधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये ह्यांना कुणी डुंकून हुंगलेलं नाहीये आणि त्याच त्यातून त्या अधिवेशनाला देवेंद्र फडणवीस उपस्थित होते आणि ते फ्रस्ट्रेटेड मधून काल त्यांनी जी वार्ता केलेली आहे ते वारंवार अजितदादांना गेल्या आठवड्यात बोलले की देवेंद्र फडणवीसांनी अजितदादांना खांद्यावर न घेता पायाखाली घ्यावे. माझा त्यांना जाहीर सवाल आहे, लक्ष्मण हाके हा आहेत कोण? ते काय महायुतीचे घटक आहेत का विरोधकातले महा विकास आघाडीचे घटक आहेत? पण ते कोण म्हणून सल्ला देत आहेत? तुमची अवकात काय आहे सल्ला देण्याची? या राज्यामध्ये विकासाचा चेहरा म्हणून अजितदादांकडे पाहिलं जातं आणि येणाऱ्या राज्या या राज्यामध्ये येणारे भावी मुख्यमंत्री म्हणून ही ही जनता बघते. आज या आंदोलनाला पंधरा महिने झालेत. पंधरा महिन्यापूर्वीचे जे मीडियानं हाकेंचं सांग जुजारपूरमधलं घर दावलं होतं, माझी मीडियाला विनंती आहे तिथं एकदा जाऊन तुम्ही एकदा ते घर अजून एकदा या महाराष्ट्राला जनतेला दावा.
ती गाडी लिजेंडर जनतेने दिली का कोणी दिले एवढे दूधखुळे लोक नाही आहेत. पण माझं वैयक्तिक म्हणणं काय आहे की त्यांनी अजून आर्थिक त्यांची उत्क्रांती करावी, मोठा ग्राफ घ्यावा. परंतु तुम्ही तुम्ही ज्या घटकासाठी काम करताय त्याच्यासाठी साधं एखादं निवेदन एखाद्या डोंबाऱ्याच्या एखाद्या जोशीच्या प- अं, पोरांना कुठं काय तुम्ही सरकार दरबारी एखादी तर गोष्ट सोडवली का गेल्या पंधरा महिन्यामध्ये? मनोज जरांगेंच्या आंदोलनामधून अठ्ठावन्न लाख नोंदी या सरकारला शोधण्याचा त्यांनी भाग पाडलं. मग ओबीसीच्या नेत्यांनी गेल्या पंधरा महिन्यामध्ये ओबीसीच्या बजेटवरून बोंबलतात. या सरकारमध्ये ओबीसीचे नेते छगन भुजबळ आहेत, पंकजाताई आहेत, अजून सर्व नेते आहेत. आणि मग एवढे आणि स्वतः ओबीसीचे डीएनए फडणवीस साहेब म्हणतात स्वतःला, तर हाकेंवर ही वेळ कशी येते बजेटची क- मागणी करायची, हे सुद्धा विचार करण्याजोगी गोष्ट आहे. आणि त्यात जर काय तथ्य असेल तर हाक्यांनी कायदेशीरपणे सरकारकडे निवेदनातून मागणी केली पाहिजे. त्यांनी फक्त प्रसिद्धीसाठी बेछूट आरोप वैयक्तिक अजितदादांवरती किंवा पवार कुटुंबावरती बोलल्यानंतर प्रसिद्धी मिळते मिळते मीडिया मिळते आणि त्यातून आपला टी आर पी वाढतो. या पलीकडे त्यांचा काय कार्यक्रम नाहीये. या महाराष्ट्रामध्ये माझ्या इतकं चांगलं त्यांना कोणी ओळखत नाहीये आणि प्रसिद्धीसाठी तो माणूस कुठल्या थराला जाईल तो मी येणाऱ्या काळात नक्कीच सांगेन. ते आता तुम्ही जाऊन बघा, तो तुमच्यासाठी सरप्राईज असेल ना.
काय काय फरक पडला, काय झालं?
नाही नाही ते तुम्ही स्वतः न- तुमच्या कॅमेऱ्याने तुमच्या ह्याने दावा जनतेला की म्हणण्याचा उद्देश काय आहे की तुम्ही हे करत असताना शंभर टक्के आर्थिक प्रगती आपली केली पाहिजे, पण तुम्ही ज्यासाठी आर्थिक अ, कमाई करताय किंवा ज्या ज्यासाठी प्रसिद्धी मिळवताय त्या कामाचा एक तरी प्रश्न तुम्ही सोडवला पाहिजे.